ते आपटेंनीच एक लेख सनातन प्रभात नावाच्या वर्तमानपत्रात आपटेंनी लिखाण केलेलं आहे आणि माझा हा पुतळा करण्याच्या विषयी मी काय काय गोष्टी केल्या आणि किती गडबड केली आणि 18 ते प्रिंटर आणले, 3D printer आणले, काय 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 असे काय लिखाण केले त्यांनी, त्याच्यातच बऱ्याचशा कबुली दिलेल्या आहेत. आणि आपटेंना माझ्या माहितीप्रमाणे 1.5-2 फुटाचे पुतळे उभा करण्याची अनुभव होता. वय 24 आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करायला देताना महाराष्ट्रातला सर्वोत्तम अशा माणसालाच पुतळा करायला दिला पाहिजे. त्याशी काही चर्चा झाल्या पाहिजेत, त्याचं वजन काय असणार, त्याचं डेप्थ म्हणजे काय, किती थिकनेस असणार, सगळ्या म्हणजे अनेक टेक्निकल गोष्टी आहेत की ज्याची काळजीच घेतली गेली नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडं यांनी कसं बघितलं, हे बाकीचे रस्ते आणि बाकीची गोष्टी कामं करतात ना, त्या कामाप्रमाणे हे काम, त्याच्या पलीकडं त्या पुतळ्या उभारणीला काही महत्त्व यांनी दिलं नाही, काळजी घेतली नाही. त्यामुळे संपूर्ण सरकार दोषी आहे आणि महाराष्ट्र हे कधी विसरणार नाही.